नमस्कार मित्रांनो, मी Madhura, तुमच्या सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज मी आलेले आहे माझ्या गावी, खूप मजा वाटते आणि आज आणि उद्या आमची जत्रा आहे, त्यामुळे आम्ही गावी आलेलो आहे. पारायण वगैरे बसलेलं होतं पण शक्य नव्हतं येणे, कारण की स्कूल वगैरे होते. आणि मी आज आलेली आहे आंघोळ घालायला देवीला. म्हाळसाई मंदिर इथे. हे मंदिर तुम्ही पहिलाही पाहिलं असेल माझ्या ब्लॉगमध्ये. तरी आपण देवीला आता आंघोळ घालूया. तर आता इथे देवीचे दागिने वगैरे ठेवलेत आणि आपण इथे सजेस्ट केली ही देवीची साडी. खूप साड्या तिथं पण आहे, तिथे पण आहे, पण मला ही आवडली मी घेतली. इथे फुले आहेत, परत इथे देवीचे केस वगैरे असतात ते. तर आता आपण देवीला आंघोळ घालूया.
चला. इकडं.
ते पण ते पण इथं बघ.
आमच्या घरातले रोज येतात इथे आंघोळ घालायला देवीला.
काय
रोज येतात आंघोळ घालायला.
आम्ही रोज येतो इथे देवीला आंघोळ घालायला. आता मी जेव्हा मुंबईवरून येते तेव्हा मी घालते आणि जेव्हा मी नसते इथे गावी तर आबा आमचे घालतात. तर छान अशी आपली देवीची आंघोळ झालेली आहे.
बस.
तर आपण देवीला पुसून घेऊया. मला तो कपडा दे आणि अजून एक कपडा दे. तर आपण देवीला आता छान असं पुसून घेऊया.
तर आपण आता तिला साडी नेसूया. साडी नेसवल्यानंतर आपण बघूया.
हां, तर आता आपण भेटूया दागिने घातल्यावरती.
बस.
मला वळून तर दाखवा. तर मित्रांनो, आता आपली साडी नेसून झालेली आहे. कशी साडी नेसली आहे कॉमेंट्समध्ये सांगा. तर आता आपण दागिने घालायचे. ते थोडे उलजलेत, तर पहिला मंगळसूत्र घालूया.
मंगळसूत्र घालूया.
अजून एक आहे, तर अजून एक मंगळसूत्र हे थोडं अजून. आता ही ठुशी घालूया छान अशी. हे छान असं गळ्यातलं मोठं छोटं मोठं छोटं. परत ही माळ आणि हा लक्ष्मी हार.
दुसरा कपडा कुठे आहे?
तर आता कानातले घालूया. कानात परत तर मित्रांनो, आता आपण नथ, कानातले दागिने आणि मळवट भर भरत आहोत.
हाय, इकडं आली या.
तर हे पाहू शकता मस्त.
कपडा जानी. पुरी तरी वाळायलाच लागले ते बाई, एक ना एक पूर्वी तसलीच.
आमच्यातल्या सगळ्या तशा जायच्या.
पूर्वी पाठी मागणं पाहिजे ग.
हां, पाठीमागूनच आहे.
केसाचं. हा.
तर मित्रांनो, आता आपले इथं केस ला तर मित्रांनो, आता आपले इथे केस लावून झाले आहेत सपनाने.
जोरात बोलत सपना
मस्त अशी दिसते देवी एकदम देखणी.
कसं काय नाही दागिने सगळे.
असं बघितलं कसं ना.
तर आपण आता देवीला आंघोळ घातली, नंतर साडी घातली, दागिने घातलं, मळवट वगैरे घातला. तर कशी आमची देवी दिसते ते बघा आणि आम्हाला जमलंय का.
कमेंट्समध्ये सांगा.
तर आज आहे आमच्या आमच्या गावी आज काल्याचं कीर्तन आहे आणि उद्या यात्रा आहे. तर आज उद्या आणि परवा दिवशी आमच्यात खेळणं वगैरे असतं.
खेळणं,
मग दोन तीन दिवस आता यात्रा चालणार, त्यामुळं देवीचा भरपूर मान आहे.
परत ऑर्केस्ट्रा, मॅजिक शो खूप काय काय असतं आमच्या इथे. आणि स्पेशली आम्हाला जास्तीत जास्त आवडतं म्हणजे ते मॅजिक शो आणि ते आवडतं, त्यामुळं लोक खूप ठेवतात आमच्या इथले. मग मी आज तुम्हाला काल्याचं कीर्तनही दाखवणार आहे आजच्या ब्लॉगमध्ये. मग काल्याचं कीर्तन बघायला विसरू नका. तर या
तर आजचा व्हिडिओ आपण इथेच थांबूया. धन्यवाद.
धन्यवाद बोलायला तुझा. तर मित्रांनो, आता आपण या देवीला साडी नेसूया हीच.
एकडे ठेव की असं ठेवायचं. आता देवी दाखवा.
मला काडी पेटीच लावायला येत नाही.
मेन काम आले. टाक नाही काय.